निवडणुका अगदीच तोंडावर आलेल्या आहेत. 8-15 दिवसात आचारसंहिता लागू होईल आणि म्हणूनच शेवटचा हात मारून घेण्याचा प्रयत्न हा प्रत्येक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा हा सुरू आहे. मंत्रालयामध्ये तर पैसे घेऊन रस्त्यांच्या कामांना प्रशासकीय मंजुऱ्या देण्याचा अक्षरशः सपाटा लावलेला आहे. म्हणजे एकाच वेळी हजारो कामांना मंजुरी दिली जाते. PWDचं बजेट आहे 6,738 कोटींचं, यावर्षी तेवढं बजेट मंजूर झालंय आणि कामांना मंजुरी ज्या दिलेल्या आहेत त्याची एकूण रक्कम जी आहे ती आहे 86,000 कोटींची. म्हणजे मागच्याच आठवड्यात आम्ही याच चॅनलवर कशा प्रकारे हे आकडे फुगवून सांगितले जातात, कशा प्रकारे मंजुऱ्या दिल्या जातात याची चिरफाड केली होती. ती करत असतानाच गारगाव परळी भागामधील काही तरुण आले आणि त्यांनी विचारलं की खरंच ही कामं होणार आहेत का? आम्ही सांगितले की याची कसलीही गॅरंटी नाही, कारण अव्वाच्या सव्वा प्रशासकीय मान्यता या दिल्या गेलेल्या आहेत. ते निवडणुकीच्या तोंडावर शेवटचा हात मारणं मंत्रालयात सुरू आहे. मंत्रालयातील अधिकारी खोऱ्याने पैसे ओढतायत आणि त्यातूनच नको त्या कामांना नको तेवढ्या मान्यता दिल्या जात आहेत. आता त्याच बळावर म्हणजे मंत्रालयातून मंजुरी करून आणून ती कामं कार्यकर्त्यांना वाटण्याचा सपाटा सुरू आहे. म्हणजे त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आमच्याकडून कोणाकडून 6% घेतले, कोणाकडून 7% घेतले, कोणाकडून 8% घेतले आणि तुम्हाला कामं देतो असं सांगितलंय, त्याची गॅरंटी काय? त्यांना एक उदाहरण दिलं की जिल्हा परिषदेमध्ये नुकताच असा एक प्रकार उघडकीस आलेला आहे की 10% घेऊन कामं आणली गेली होती, ग्रामविकास खात्याने त्या कामांना मंजुरी दिली होती आणि तीच कामं आता स्थगिती मिळालेली आहे. आणि 10% घेऊन जी कामं वाटली होती, ज्यांना दिली होती, ते कार्यकर्ते आता पश्चाताप करतायत. ती पश्चातापाची वेळ तुमच्यावर येऊ द्यायची नसेल तर पैसे देताना विचार करा, कारण निवडणुका झाल्यावर ठेकेदारांवर अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ येणार आहे. आता आमदाराचा PA जो काही कामं देऊन पैसे घेतोय तो नामानिराळा राहील, तो पैसे कमवेल, तो कामं विकेल, मात्र गोरगरिबांच्या घरातली मुलं ही उद्ध्वस्त होतील, कारण त्यांनी पैसे व्याजाने आणलेत, कोणी दागिने विकून आणलेत आणि म्हणून या कामांची कसलीही गॅरंटी नाही. सरकार बदललं तर 100% या कामांना स्थगिती, सरकार हेच असलं तरीसुद्धा या कामांना निधी मिळू शकत नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही सावध राहा. त्यानंतर त्या मुलांनी सांगितलं की आम्ही पैसे देऊन मोकळे झालेलो आहोत, आम्हाला वर्क ऑर्डर सहित कामं देण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर प्रत्येक निवडणुकीच्या तोंडावर हा दौलत दरोडांचा जो PA आहे तो दौलत दरोडांच्या लेटर पॅडवर काही कामं वाटतोय, काही मंत्रालयातून मंजूर करणार आलेल्या सांगतोय. मात्र दौलत दरोडा गेले 20 वर्ष आमदार आहेत, एकाही गावाचा ते विकास करू शकलेले नाहीत. ते निवडणुकीच्या तोंडावर ही कामं मंजूर होतात, त्याच्या जाहिराती होतात, व्हॉट्सअपवर बॅनर फिरतात, बॅनर लागतात, मात्र ती कामं कुठेही दिसत नाही. म्हणजे या आमदाराला एकाही गावाचा विकास करता आलेला नाही. फक्त त्यांनी त्याच्या आमदाराच्या PAचा जो काही विकास केला आहे तो प्रचंड आहे, म्हणजे तो अगदी डोळे दिपून टाकणार आहे. म्हणजे एकाच PAचा एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेला विकास हे खरं तर या आमदारांचं श्रेय आहे. बाकी कुठल्याही गावाचा विकास त्यांना करणं जमलेलं नाही. आणि म्हणून आता निवडणुकीच्या तोंडावर ही पैसे जमा करून शेवटचा हात मारणं हे आता सुरू झालंय. खरं तर पूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्यांनी एकमत केलंय की कुठलाही विकास न करता सतत 4 वेळा निवडून आलाय, मात्र सतत हा माणूस नशेत असतोय. नशेत असलेल्या माणसाला पुन्हा का निवडून द्यायचं म्हणून सर्वांनी निर्धार केला की यांना पाडायचं. पहिली गोष्ट तर त्यांना तिकीट मिळू नये याच्यासाठी पक्षातले लोक प्रयत्न करतायत. सर्वपक्षीय लोकांनी निर्धार केला की पुन्हा असा माणूस निवडून येता कामा नये. आणि अशा परिस्थितीत जर त्याचा PA जर पैसे जमा करत असेल तर ही धक्कादायक बाब आहे. म्हणजे अधिकाऱ्यांच्या नावावर पैसे घेतले जातात, वर्क ऑर्डरसाठी द्यावे लागतील, TSसाठी पैसे द्यावे लागतील, मंत्रालयात पैसे द्यावे लागतील, अगदी सुबेंच्या शिफारशी आणण्यासाठी पैसे द्यावे लागतील. अशा प्रकारे पैसे उकळले जातात. खरं तर निवडणुकीच्या तोंडावर गेली 5 वर्ष हा खेळ खेळला जातोय आणि या खेळात आमदाराचा PH कोट्याधीश झालेला आहे, कार्यकर्ते मात्र जाग्यावरच आहेत. आणि म्हणून आता कार्यकर्त्यांनी सावध होणं गरजेचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा आमदार काही आता निवडून येणार नाही.
हे आता त्यांच्या पक्षालाही कळलेलं आहे आणि मित्रपक्षही त्याला विरोध करतायत. आणि म्हणूनच त्याचे शेवटचे दिवस आहेत. या शेवटच्या दिवसामध्ये जो काही भ्रष्टाचार सुरू आहे तो त्यांनी थांबवला पाहिजे आणि तो त्यांनी थांबवत नसेल तर कार्यकर्ते हुशार झाले पाहिजेत, त्यांनी पैसे देताना विचार केला पाहिजे. कारण यांचे दिवस आता भरल्यानंतर किंवा मंत्रालयामध्ये जे काही सुरू आहे ते 86,000 कोटीच्या कामांना मंजुरी दिल्यानंतर आणखीन मंजुरी देण्यास सुरू आहे. हा जर सगळा प्रकार बघितला तर या कामांना पैसे द्यायला शासनाकडे पैसे आहेत का, हा मोठा प्रश्न आहे. पुन्हा गारगाव परळी भागामध्ये तीच तीच कामं पुन्हा पुन्हा येतात, म्हणजे एका एका कामाचं 4-4 वेळा बिल काढून झालंय. आम्ही हा सगळा भ्रष्टाचार बाहेर काढला होता. याच आमदाराच्या PAने 54 कोटी रुपये हे बोगस काढले होते. चौकशी झाली, त्याच्यामध्ये अधिकारी अगदी लटकून गेले. बऱ्याचशा अधिकाऱ्यांची अक्षरशः त्रेधा तिरपीट उडाली. अनेकांना ती कामं करावी लागली, काहींना पैसे भरावे लागले आणि तोच खेळ आता पुन्हा खेळला जातोय. आणि म्हणूनच सगळ्यांनी सावध होणं गरजेचं आहे. अगदी PWDच्या अधिकाऱ्यांनाही विनंती आहे की जी कामं जिल्हा परिषदेकडे आहेत तीच कामं पुन्हा PWD मंजूर करते, त्याच कामांवर पुन्हा निधी मंजूर होतोय. आणि हा खेळ जर थांबवला गेला नाही आणि तो पुन्हा जर उघड झाला तर ज्यांनाही कामांचं वाटप झालेलं आहे ते ठेकेदार अक्षरशः रस्त्यावर येतील. आणि गरिबांची पोरं आहेत, त्यांनी आपले दागिने गहाण ठेवून व्याजाने पैसे घेऊन हे लोक या PAची घरं भरतायत. आणि म्हणून PWDच्या अधिकाऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांनीही सावध असणं गरजेचं आहे. कारण आमदारचा PA आता कामं विकतोय. अगदी PWDची अंदाजपत्रकं, त्याच्या काही कागदपत्रांच्या प्रती, शिफारशींच्या प्रती घेऊन या कार्यालयातून त्या कार्यालयामध्ये फिरतोय आणि बरोबर सामान्य घरातील मुलांनाही भुलवतोय. ती कामं दिली की ही लोक आपल्याला मतदान करतील, मग आपला आमदार पुन्हा निवडून येईल. गेली अनेक वर्ष हेच सुरू आहे आणि हा खेळ यावेळेस नक्की थांबणार आहे. आणि म्हणूनच अधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सावध होणं गरजेचं आहे.